गंगापूर तालुक्यात अनेक ठिकाणी शाळा खोल्यांची दुरावस्था होऊन मोडकळीस आल्या आहेत. मोडकळीस आलेल्या शाळेतच विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून ज्ञानार्जन करावे लागत आहे. शाळा खोल्यांचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा शाळेला कुलूप ठोकणार असल्याचा इशारा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी दिला आहे. गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा खोल्या नादुरुस्त असून नव्याने मंजूर झालेल्या शाळा खोल्यांचे काम सुरू करण्यासाठी शासन स्तराहून मुद्दाम टाळाटाळ केली जात असून यामुळे विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसून शिक्षणाचे धडे घ्यावे लागत आहे. शाळा खोल्या चांगल्या दर्जाच्या पाहिजे, मात्र याकडे नेहमी लोकप्रतिनिधी आणि शासनाचे कायम दुर्लक्ष होत आले आहे. अशा तालुक्यातील नंद्राबाद जिल्हा परिषद शाळा खोल्या मंजूर असून देखील शाळेचे काम प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे अद्याप सुरू झाले नाही. या शाळेसाठी गट शिक्षण अधिकारी यांनी वरिष्ठांना प्रस्ताव पाठवला होता, परंतु कार्यालयातील जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांनी काही कागदपत्र अपूर्ण असतानाच वरिष्ठांना प्रस्ताव पाठवण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गंगापूर उपतालुका प्रमुख विष्णू पोटे, सरपंच राबडे, सुलेमान पठाण, गट शिक्षण अधिकारी यांची भेट घेऊन शाळा एकाच वर्गखोलीत भरत असल्याचं निदर्शनास आणून दिले. मोडकळीस आलेल्या शाळा खोल्या पाहून पालक आपल्या पाल्यांना शाळेत पाठवत नसल्याचे बोलल्या जात आहे. मंजूर असलेल्या शाळा खोल्यांचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा शाळेला कुलूप ठोकणार असल्याचा इशारा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांसह ग्रामस्थांनी दिला आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.